काय मंडळी, भरपूर ऊन आहे, तुम्ही बघू शकता. भरपूर ऊन आहे, भरपूर म्हणजे भरपूर. तरीसुद्धा मी वरती आलेला आहे. आजचे अपडेट दाखवतो काय काय झालेलं आहे गार्डनमध्ये. खूप दिवसापासून व्हिडिओ येत आहे, पण बघूयात. झाडांची काय हालत खराबच झाली आहे, भरपूर झाडं मेलेली आहेत, तरीसुद्धा आपण बघूयात. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आपण सुरुवात इथून केली तर ह्याच्यातली झाडं मेलेली आहेत, सर्व गेली. ह्याच्यातलं झिनिया पण मेलं. त्याच्यानंतर फक्त इकडे सदाफुली राहिलेली आहे, हे पण सगळे गेले. I think हे सर्वाईव्ह करेल असं वाटतंय. ग्लॅड्युलस तर लावून मी काही फायदाच नाही केला, त्याला फुलंसुद्धा नाही आली. डेहलिया सुकल्यात, बट स्टील हे फ्लावरिंग करत आहेत, सो आनंद आहे. हा पिंक कलर आहे, बट मी त्याचं फूल पूर्णपणे फुललेलं आत्तापर्यंत अजून एकदाही बघितलेलं नाही. ह्याला कळ्या आहेत, बघू एखाद तरी फूल आलं तरी ठीक. आणि हे ब्रॉकली लावून मी चुकी केली I think. कुंडीमध्ये एक एकही त्याला ब्रॉकली आलेली नाही, एकही नाही. जाऊ द्या, जिथपर्यंत आहे तिथपर्यंत ठीक, नंतर त्याला काढून टाकूयात. हा कांदा मस्त ग्रो होत आहे, हा कांदा मस्त ग्रो होत आहे. त्याच्यानंतर ही पर्पलवाली कॅबेज, ही तर उन्हामुळे कुरकुरीत झाले, कुरकुरीत. तरी मध्ये ती चांगली आहे म्हणून मी ठेवलं आहे. आणि ही शेवंती, ह्याची फुलंही खराब झाल्या तर ही काढून टाकू, कटिंग करू आणि ते झाड आपण सेव्ह करून ठेवू. त्यानंतर पुढे आलो तर इथे मिरचीचं जे आपलं झाड होतं जुनंवालं, त्याला आता परत फ्लावरिंग करत आहे. ह्याची मी प्रुनिंग केली होती, हार्ड प्रुनिंग केली होती, आता ह्याला पुन्हा फ्लावरिंग होत आहे. पुढे बघितलं तर आपले जेरॅनियम्स आहेत. हे जे आधी लावलं होतं त्याला आता फ्लावरिंग आलेली आहे, जे फ्लावरिंग म्हणजे बर्ड्स आलेले आहेत. आणि हे नंतर लावलं होतं त्याला फ्लावर्ससुद्धा आलेले आहेत. पीच कलर आहे, बट उन्हामुळे त्याचा कलर गेलेला आहे. आणि ह्या झाडाला काही झालं आहे I don't know, हे येल्लो होत आहे, ह्याचे फ्लावर्स पण म्हणजे कोंबत आहेत. आणि हे इकडचं मेलं, हे पण मेलं, ते सुद्धा मेलं, हे पण मेलं. आणि हे व्हॉलंटरी ग्रो झालेलं टॅमॅटो, ह्याला आता फ्रुटिंग होणार आहे. तर पुढे बघितलं तर ही सुद्धा मरण्याच्याच हालादीमध्ये आहेत. लेटस लेटससुद्धा गेलं आहे कामातून. आणि ह्याला मे बी आता सीड्स होतील तर सीड्स सेव्ह करूयात. इकडचं पण पर्पल कॅबेज कुरकुरीतच झाला आहे आणि इकडचं पण ठीकठाक. भरपूर झाडं मी खालीसुद्धा नेल्यात. ह्याला हे सीड्स आलेले आहेत ग्लार्डियाला, गार्डनिया ग्लार्डिया त्याला. आणि कांदे इकडे मस्त ग्रो होत आहेत दोन्ही. आणि हे गझानियासुद्धा मस्त ग्रो होत आहेत. आणि हे इकडचे झिनिया तर मेले. पुढे आपण बघितलं तर अडॅनियम मस्त ग्रो होत आहेत. आणि इकडे अडॅनियम फ्लावर्स पण देत आहेत आपल्याला, पिंक कलर.
त्यानंतर पुढे बघितलं तर हे डबल पेटलमधलं आहे, मरून कलर मस्त वाटतोय. आणि इथे सुद्धा खूप सारे बर्ड्स आलेले आहेत. तर आत्ताच मी लाईव्ह आला होता तर एक फ्रेंड सांगत होता की ह्याची चार हजार किंमत आहे. भाई चार हजार नाही मिळत, पाचशेमध्ये हे भेटून जातं मल्टीपेटलवालं. तुला जर पाहिजे असेल तर आम मला डी एम कर, मी तुला नक्कीच तिकडे घेऊन जाईन आणि तुला पाहिजे तो कलर देईन. तिकडे भरपूर कलर आहेत माझ्या एका ओळखीच्या नर्सरीमध्ये. तर चला आता खालची झाडं बघूयात, खाली जाऊयात. खाली जाण्याची प्रोसेस खूप कठीण आहे. मस्त इथे जांबूसुद्धा लागलेले आहेत, लाल कलरचे जांबू आहेत, मस्त लागलेले आहेत, भरपूर आलेले आहेत. आमचे तर नाही मिळत बट लागलेत. तर जसं आपण खाली आलो, ही इकड वरची शेवंती होती ती आपण खाली आणलेली आहे. इकडे ही सेफ आहे, हिला जास्त ऊन भेटत नाही इकडे, म्हणून इकडे सेफ आहे. आणि ही बघा, ही शेवंती बघा, I am love with this flower, किती सुंदर आहे यार लिटरली. त्याच्यानंतर इकडे most of the house plants आहेत. हे गजानियासुद्धा वरती होतं, त्याला आपण खाली आणलेलं आहे. हे कोलियस बघा किती छान वाटतंय. त्यानंतर हे जट्रोफासुद्धा छान झालेलं आहे. आणि कॅलेनकोईसुद्धा खूप मस्त झालेले आहे. खूप मस्त फ्लावर्स येत आहेत. इथे सुद्धा आहे, इथे सुद्धा आहेत, प्लस इथे सुद्धा आहेत आणि अजून खाली इथे सुद्धा आहेत. आणि पुढे आपण बघितलं तर आपण स्ट्रॉबेरीसुद्धा खाली आणलेली आहे आणि हिला आपण रिपोर्ट केलेला आहे. दुसरी स्ट्रॉबेरी इथे आहे, ही सुद्धा एवढी खास नाही ग्रो झाली, बट इकडे सुद्धा मी भरपूर झाडं ठेवलेली आहेत. इकडची आपण लॉंग व्हिडिओ तर बघितली असेल, तेव्हा इकडचा सेटअप वेगळा होता, आता इकडचा सेटअप वेगळा आहे. आणि हे मी सगळं garden waste, kitchen waste, compost harvest केलेलं आहे. छान असं आहे. इकडे पेंडासुद्धा फुलला आहे. मस्त झालेली आहेत आपली झाडं. झाडांना प्रेम द्या, झाडं आपल्याला प्रेम देतात. हा आमचा माऊ, ओई ओई अजून सुद्धा आहे वाटतं घरात आहे. आणि बनी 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 इकडे आहे. बनी बनी, हा माझा बनी. आणि लिटरली मी फिशेससुद्धा ॲड केल्यात माझ्या घरी. ह्या ह्यावाल्या फिश टँकमध्ये आहेत त्या. आणि हे बाहेर आहे त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये ऑक्सिजन नाही लावलेलं मला, because of त्याच्यात मी लाईव्ह प्लांट्स ठेवलेले आहेत. आता आपण रस्त्याच्या त्या बाजूला जाऊयात, तिकडे काय कसं ग्रो होत आहे ते सुद्धा बघूयात. खूप दिवस झाले आपण तिकडचं अपडेटसुद्धा नाही बघितलेला मिळत. इकडे मी खूप दिवस झाले नीट लक्ष दिलेलं नाही मिळत, सो झाडं नीट नाही झालेली मिळत. टोमॅटो हे व्हॉलंटरी ग्रो झालेलं आहे, ते सुद्धा खूप छान झालेलं आहे. कढीपत्तासुद्धा मस्त वाढत आहे.
पुढे बघितलं तर चायनीज ऑरेंज लिटरली खूप मस्त ग्रो होत आहे हां. ह्याचे मी खूप सारे चायनीज ऑरेंज हार्वेस्ट केलेले आहेत, तरीसुद्धा ह्याला नवीन नवीन येतच असतात. ह्याला ना म्हणजे एक मोठं आहे, थोडं छोटं थोडं छोटं असं एक एक स्टेजेसमध्ये तयार होतच असतात. त्याला बर्ड्स पण असतात, त्याला फ्लावरिंग पण होत असते. पुढे बघितलं तर बाकीची झाडंसुद्धा खूप छान झालेली आहेत. आणि हे आपलं जास्वंदीचं मल्टीपेटलमधलं खूप छान झालेलं आहे ते सुद्धा. आणि हा इकडे सोनटक्का, ह्याची मी रिपोर्टिंग केली होती, आता छान असा वाढत आहे. तर चला इकडेच तुमच्याशी निरोप घेतो. तर मंडळी इकडेच निरोप घेतो मी, आता व्हिडिओ एंड करत आहे. व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, बाय बाय.